नमस्कार, NCN news TV मराठीच्या बातम्यांमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या हेडलाईन्ससह आम्ही घेऊन आलो आहोत एक हृदयस्पर्शी आणि प्रेरणादायी कथा, जिथे संकटाच्या काळात मानवतेचा हात पुढे आला आहे. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या. एक हात मदतीचा. रावणगाव येथील कर्तव्यदक्ष तहसीलदार फसीयोदिन पटेल यांनी पूरग्रस्तांना दिला आधार. मुखेड तालुक्यातील लेंडी धरणाच्या बुडीत क्षेत्रात मुसळधार पावसामुळे निर्माण झालेल्या पूरस्थितीने हसनाळ, भिंगोली, भेंडेगाव, रावणगाव, मारजवाडी आणि भासवाडी या गावांना मोठा फटका बसला आहे. शेतमाल वाहून गेला, जनावरे दगावली आणि अनेक कुटुंबांचे संसार उद्ध्वस्त झाले. पण या संकटकाळात रावणगावचे भूमिपुत्र आणि बार्शीचे तहसीलदार फसीयोदिन पटेल यांनी स्वतः पुढाकार घेत पूरग्रस्तांना दिलासा दिला. रावणगाव येथील पूरग्रस्तांना तातडीने मदत पोहोचवण्यासाठी तहसीलदार फसीयोदिन पटेल यांनी स्वतः गावात भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. त्यांनी शेकडो अन्नधान्य किट्सचे वाटप केले आणि जीवनावश्यक वस्तूंसह भांडी, बर्तन यासारख्या गरजेच्या साहित्याची सोय केली. पूरग्रस्तांशी संवाद साधताना त्यांनी सांगितले, गावातील परिस्थिती अत्यंत भीषण आहे. अनेक कुटुंबांचे संसार वाहून गेले आहेत. अशावेळी प्रत्येकाने आपल्या परीने मदतीचा हात पुढे करणे गरजेचे आहे. फसीयोदिन पटेल यांनी यापूर्वीही अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत. विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, सणासुदीच्या काळात गरीब कुटुंबांना मदत आणि कोणत्याही धर्म, जातीचा भेद न करता समाजासाठी कार्य करणे हे त्यांचे वैशिष्ट्य आहे. त्यांच्या या कार्यामुळे रावणगावातील पूरग्रस्तांना मोठा आधार मिळाला आहे. संकटाच्या काळात एक हात मदतीचा किती मोठा आधार ठरू शकतो, हे फसीयोदिन पटेल यांच्या कार्यातून पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. त्यांच्या या कार्याला गावकऱ्यांनी आणि स्थानिक नागरिकांनी मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिला आहे. NCN news TV कडून तहसीलदार फसीयोदिन पटेल यांच्या या मानवतावादी कार्याला सलाम. या बातमीसह आम्ही आजच्या बुलेटिनचा समारोप करतो. आणखी ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी NCN news TVला फॉलो करा आणि आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह, तोपर्यंत नमस्कार.